बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे लायन्स क्लब ऑफ उमदीच्या नूतन अध्यक्षपदी घनश्याम चौगुले. लायन्स क्लब ऑफ उमदीचे नूतन अध्यक्ष घनश्याम चौगुले व सर्व संचालक मंडळाचा पदग्रहण व शपथविधी समारंभ कार्यक्रम उमदीच्या सर्वोदय शिक्षण संस्थेच्या ठिकाणी पार पडला. या पदग्रहण सोहळा कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी शपथविधी अधिकारी म्हणून MJF lion Vasudev Kalgutgi, district chairman MJF lion Rahul Doshi, Ali Akbar Pirzade, zone chairman advocate CR Horti, doctor Ravindra Hattalli उपस्थित होते. नूतन अध्यक्ष म्हणून घनश्याम चौगुले यांनी शपथ घेतली. त्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच लायन्स क्लबच्या सचिवपदी लायन वीरभद्र रोटे तर खजिनदारपदी लायन मचिंद्र इमनवर यांचीही निवड करण्यात आली. या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये नवीन तीन सभासदांनी लायन्स क्लबचे सदस्यत्व स्वीकारले. त्यांचाही सन्मान आणि सत्कार या ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमासाठी किरण नर्दे, मुख्याध्यापक अशोक जाधव, मुख्याध्यापक मनोहर चव्हाण, राष्ट्रवादीचे युवा नेते माननीय सचिन होर्तीकर, प्रसाद बंडेवार, उपसंगीचे सरपंच कुशाबा पडवळे, श्रीपती चौगुले, दिनेश लेंगरे, पिंटू शेळके, गजानन चौगुले, भाऊसाहेब गावडे, स्वप्नील गावडे, उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप कांबळे सह मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जीवनवर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार मचिंद्र इम्मनवर यांनी मानले.
आहे की लायन्स, LIONS, जे आपण आता क्लबचा बॅनर आहे तर बघतोय आपण की त्याच्यावरती एक सिंह आहे आणि त्याच्यावरती एक एल असं लिहिलेलं आहे आणि एक पूर्वेकडे आहे आणि एक पश्चिमेकडे, अशी दोन चेहरे असलेले लायन्स आहेत की जे मागे बघायचं आहे की जो पास्ट आहे 108 वर्षामध्ये जो इतिहास झालेला आहे, तर त्याची आपल्याला अनुभव घेत पुढे जी काही संस्थेची वाटचाल करायची आहे तर तो पुढचा सिंह ती ऊर्जा देते. तर त्याचा मेन उद्देश आहे की LIONS हा जरी सिंहाचं प्रतिकात्मक असलं तरी तो एक शॉर्ट फॉर्म आहे.
मी जरी शिकलो तर माझ्याबरोबर येणाऱ्या सर्वांना सुद्धा चांगल्या पद्धतीने घडवण्यासाठी प्रयत्न करेल. लायन्स क्लब मध्ये या वर्षामध्ये मी झोकून देऊन काम करणार आहे, चांगल्या पद्धतीने काम करणार आहे, जेणेकरून आपल्या ज्ञानाचा, कौशल्याचा आणि कामाचा उपयोग या लायन्स क्लबला करण्याचा प्रयत्न करेल. माझ्या मनामध्ये एक विचार आहे की या वर्षामध्ये जेवढे व्यसनाधीन तरुण झालेले असतील त्या तरुणांसाठी निश्चितपणे मी एक चांगलं काम करावं ही माझ्या मनामध्ये एक इच्छा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून काही उपक्रम राबवता येतील का, काही व्याख्यानमाला घेता येतील का, चांगल्या लोकांना कसं संपर्कात आणता येईल का आणि परिवर्तन करण्यासाठी मी काम करणार आहे. आणि दुसरी गोष्ट माझ्याकडे आहे की समाजामध्ये जे अपंग व्यक्तिमत्व असणारी माणसं आहेत त्यांचा एक मला चांगल्या पद्धतीने बहुमान करायचा आहे, हे एक आहे. आणि दुसरं तिसरं काम मी या वर्षामध्ये करण्याची माझी इच्छा आहे.